आरक्षण फक्त मराठाच देऊ शकतो. आणि एकनाथ शिंदे नावाच्या वाघानं ती हिंमत दाखवली आणि समाजाच्या मागे उभा राहण्याचा त्या माणसानं फार मोठी हिंमत दाखवून समाजाला पाठबळ देण्याचं काम केलंय. आणि समाजाला न्याय फक्त एकनाथ शिंदे देऊ शकतात, कारण आपलंच रक्त आपल्या रक्ताचा विचार करत असतं. शिंदे साहेब, अधिवेशनामध्ये कायदा पारित करून घ्या. ज्या दिवशी टिकणारं आरक्षण शिंदे साहेब तुमच्या हातातून मिळेल ना, त्या दिवशी महाराष्ट्रातले सगळे मराठे जरांगे पाटलाचा आणि तुमचा फोटो घरात लावण्यासाठी तयार होतील, यात तीळ मात्र शंका नाही. विठाला विठाला.
विठाला विठाला विठाला.
समाजावर त्यांनी उपकार केले, त्यांच्या सुद्धा उपकारातून उतराई होताना काय द्यावे त्याशी व्हावे उतराई, ठेविता पायी जीव थोडा. जरांगे पाटलाचा फार मोठा त्याग आहे. संत या जगावर अनेक प्रकारचे उपकार करतात. संत सहज बोलून या जगावर उपकार करण्याचं काम करतात, हिताचा उपदेश करतात. या जगामध्ये हिताचा उपदेश करणारे फक्त दोन वर्ग आहे, एक आपले आई वडील आणि दुसरे आमचे वारकरी संत. जगातल्या कोणत्याच आई वडिलाला वाटत नाही आमच्या मुलानं बिघडावं, जगातल्या कोणत्याच आई वडिलाला वाटत नाही आमच्या मुलीनं बिघडावं, आणि जगामध्ये संतांना कधीच वाटत नाही या जगातील लोकांना दुराचारी मार्गाने जावं. जगात मार्ग दाखवण्याचे दोन व्यक्ती महत्वाचं काम करताय, पहिले आपले आई वडील आणि दुसरे आपले संत. बाप कदाचित दारू पिणारा असू द्या, पोराला दारू प्यायची तो कधीच शिकवणार नाही. बाप जर व्यसनी असला तर माझ्या पोरानं माझ्यासारखं व्यसन करावं असं कोणत्याच बापाला वाटत नाही. पण खरं सांगू, आमच्या मुलानं चांगलं वागावं, आमच्या मुलीनं चांगलं घडावं असं वाटत असेल ना, तर माय बापानं त्यांच्यासमोर चांगलं वागलं पाहिजे. आई वडील आपल्या लेकरांना चांगलं शिकून लेकरं शिकत नसतात, लेकरं आई वडिलाकडे बघून शिकत असतात. बच्चे सिखाने से नहीं शिकते, बच्चे दिखाने से शिकते है. आई वडिलाकडे बघून लेकरं जीवन जगत असतात. बाप सिगारेट जर वडत असेल तर त्या बापाला वाटत नाही माझ्या पोरानं सिगारेट वडावं, पण पोराला का पेटून आणायला सांगितलं तर एखाद्या दिवशी झुरका वडायला काही हरकत नाही म्हणते. आई वडील एक चांगला मार्ग दाखवतात आणि दुसरा चांगला मार्ग संत या जगावर दाखवण्याचं काम करतात. संत मार्ग दाखवतात. तुम्ही म्हणाल महाराज आम्हाला मार्ग दाखवायला तर प्रत्यक्ष संतांना आम्ही पाहिलं नाही. खरं सांगू, प्रत्यक्ष संतांना पाहणं गरजेचं नाही, संत वाङ्मय पहा. तुम्हाला आम्हाला चांगला मार्ग शिकवण्याचं काम संत वाङ्मय करेल. पुढे ऐका, संत वाङ्मय चांगला मार्ग दाखवण्याचं काम करतंय. त्यामुळे आमच्या पोरांच्या हातात आम्ही ज्ञानेश्वरी दिली पाहिजे, आमच्या पोरांच्या हातात आम्ही गाथा दिली पाहिजे, आमच्या पोरांच्या हातात छत्रपती शिवरायांचं, मासाहेब जिजाऊंचं चरित्र दिलं पाहिजे. संत वाङ्मय वाचून आमचे पोरं घडतील आणि जर हातात मोबाईल दिला तर आमचे पोरं बिघडतील. आमच्या लेकरांच्या हातातले ग्रंथ कधीच गळून पडले आणि आमच्या पोरांच्या हातात मोबाईल आले. तरुण पिढी मोबाईलच्या नादामध्ये गाळामध्ये फसत चालली आहे. तरुण पिढी बिघडत चालली आहे. लहान लेकरापासून म्हाताऱ्या माणसापर्यंत कोणीच कामाचं राहिलं नाही. नुसता मोबाईलचा अतिवापर झाला. लहान मुलं अभ्यासाकडे लक्ष देत नाहीये. तरुण पोरं मोबाईलमुळे बिघडू लागले आहेत. मोबाईल नसावा या मताचा मी माणूस नाही. मोबाईलचा योग्य वापर असावा. मोबाईल वापरू नका असं मी म्हणणार नाही, कारण मी तीन तीन वापरतो, सोबत दोन आणि घरी एक. पण मोबाईलचा वापर चांगला असला पाहिजे. कोणती वस्तू वाईट नसते, त्या वस्तूचा वापर आपण कसा करतो यावर तिचं महत्त्व असतं. चांगला वापर केला तर आपल्याला फायदा होईल आणि वाईट वापर केला तर आपल्याला तोटा होईल. आणि मोबाईलनं पोरं बिघडले एवढं म्हटलं की म्हाताऱ्या कोताऱ्यांना वाटतंय बरे मोबाईलवाल्याला बोलतोय महाराज. पण म्हातारे कोतारे सुद्धा काही कमी नाही. एक 70 वर्षाची म्हातारी मोबाईल दुकानदाराकडे गेली माऊली, आणि त्या मोबाईल दुकानदाराला म्हणती, ए भाऊ, ती विदर्भात गेलो होतो मी कीर्तनाला, ती त्या मोबाईल दुकानदाराला म्हणती, ए भाऊ, मले याच्यात गाणे टाकून देतोस का? 70 वर्षाच्या डंगरीला काय करायचे गाणे? काही घेणं देणं आहे का काही? ए भाऊ, मले याच्यात गाणे टाकून देतोस का? कळत तर काहीच नाही बरं का. ते म्हणे, आजी देतो गाणे टाकून, पण तू मेमरी कार्ड आणलं का? ते म्हणले, भाऊ मेमरी कार्ड नाही आणलं, पण आधार कार्ड चालेल का? आता आधार कार्डात गाणे राहतात का कुठं? काहीच कळत नाही त्याला. असा राग आला. ते म्हणे, ए आजी, आधार कार्डात कुठं गाणे राहतात काय? ती म्हणली, भाऊ रेशन कार्ड चालेल काय? आता राशन कार्डात गाणे राहते होय? काहीच नाही महाराज. म्हाताऱ्या कोताऱ्याकडे एक म्हातारं पोराचा मोबाईल फुगीरपणे घेऊन आलं, माझ्या कीर्तनात येऊन पुढंच बसलं. त्याला मध्ये फोन आला, दोन तीन फोन आले, मी त्याची मजा पाहत होतो. म्हटलं, ओ बाबा, एक तर फोन उचला, कट करा, नाही तर बाहेर जाऊन तरी बोला. ते म्हणे, याला बटनच नाही. काय कळत नाही महाराज, कळत नाही तर कशाला वस्तू घ्यावं? मोबाईल असावा पण कमी वापर असावा. खेड्यात अजूनही आमच्या मुलांकडे जरी मोबाईल असले तर खेड्यातल्या आमच्या तरुण ताईंकडे आजही मोबाईल नाही सगळ्या. खरं सांगू, खेड्यातल्या ज्या ज्या मुलीकडे मोबाईल नाही ना, त्या त्या मुलीचा सत्कार केला पाहिजे असं मला वाटतं. आहे का नाही? एकाने टाळी वाजली नाही, काय भामटे माणसे बुवा आपले. घ्या रे बाबा हो, घ्या. हो.
आमच्याकडं एका मुलीला मोबाईल नव्हता. त्या मुलीला पाहुणे पाहायला आले. 8वी शिकलेली मुलगी, बाप गरीब होता. आता ते मुलींची संख्या कमी पडल्यामुळे कुणी कुणी कुणीकडे यावं लागलं, कुणी कुणी कुणीकडे यावं लागतंय. मुंबईचा पोरगा त्या पोरीला पाहायला आला. पोरगी 8वी पास, तिला मोबाईल माहीत नाही, तिच्या बापालाच माहीत नाही, तिला कशाचं माहिती. त्या पोरीला त्या मुलानं पसंत केलं, कारण त्याला माहिती आता हुकलं तर हा हुकलं. पोराव इथं बिगर लग्नाचे जे जे असतील इथं असतील किंवा पाठीमागं जिथं बसलेले असतील, नंबर लागला की लगेच लावून घ्यायचा, चिंता करायची नाही, बाकी विचार करायचा नाही. आता हुकले की तुमचा नंबरच नाही. त्या पोरीला पाहायला आला, त्याला वाटलं पसंत केल्याशिवाय पर्याय नाही. त्याला पोरीला पसंत केलं आणि तो त्या मुलीच्या वडिलाला म्हटला, ते मुंबईचं फुगीर होतं, ते अडाणी खेडवळ पोरगी ती. त्या मुलीच्या वडिलाला तो म्हटला, मला मुलगी पसंत आहे, मला तुमच्या मुलीशी काही बोलायचं आहे. फुगीर ते, मला तुमच्या मुलीशी काही बोलायचं आहे. ते मुलीचे वडील म्हणे बोला. त्यानं मुलीला बाजूला घेऊन गेला आणि काय विचारलं माऊली माहिती का? पहिलाच प्रश्न विचारला, तुला व्हॉट्सअप चालवता येतं का? तुला व्हॉट्सअप चालवता येतं का? ती म्हणली, बाई मला नाही चालवता, पण लग्न झाल्यावर तुम्ही चालवा, मी मागं बसते. माहीतच नाही ना महाराज कधी. खरं सांगू कडे, आमच्या लेकरांच्या हातातला मोबाईल कधीतरी बाजूला ठेवा आणि लेकरांच्या हातात ग्रंथ द्या. या ग्रंथात संतांनी केलेला उपदेश आमच्या लेकराचं भवितव्य घडवल्याशिवाय राहणार नाही. महाराज म्हणतात, सहज बोलणे हित उपदेश करोनी सायास शिकविती. संत वाङ्मयामध्ये संतांनी उच्चारलेला प्रत्येक सहज शब्दामध्ये जगाचं कल्याण आहे, जगाचं हित आहे. आणि महाराज संताची वचनं जर तुम्ही आम्ही पाळली गड्या तर आमच्या जीवनामध्ये आमचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. संत विचारापासून माणसं जेवढी दूर गेली ना तेवढं माणसाच्या जीवनामध्ये वाटोळ झाल्याशिवाय राहणार नाही. जेवढे संत विचार जोपासले माणसाच्या जीवनामध्ये कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. विठोबा रखुमाई
जय जय विठोबा रखुमाई,
माई विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
कीर्तनाच्या सुरुवातीपासून पाहतोय, गाणारे गातायत, वाजवणारे वाजवतायत, साऊंड सिस्टमवाले गोड आणि सुंदर आवाज देतात, यांच्यासाठी एकदा टाळी वाजवा. पण खाली बसलेल्यांनी काही अजून धक्का लावून घेतला नाही. माझी सगळ्या पुरुष मंडळीला विनंती, आपले असे दोन्ही हात वरती करा. सगळे पुरुष मंडळी, महिला मंडळ तुम्ही राहू द्या, पुरुष मंडळी दोन्ही हात वरती करा. महिला मंडळ म्हणतील पुरुषांना हात वरती करायला सांगितले, आम्हाला का सांगितले नाही? पुरुषांना हात यासाठी वरती करायला सांगितले कारण पुरुषांच्या मनगटात बळ असतं आणि महिलांच्या ते तोंडात म्हणले महिला मंडळ यांचं म्हणणं आहे महिलांच्या तोंडात बळ आहे, जोरात गर्जना झाली पाहिजे, पंचक्रोशी हादरून गेली पाहिजे, पंचक्रोशीला कळालं पाहिजे बोलेगावमध्ये कालपासून सप्ताह सुरू झाला, सप्ताहाचा दुसरा दिवस आहे, सगळ्यापर्यंत आवाज गेला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज की. आवाज जोरात आला पाहिजे. काही पाकिस्तानहून आले का तुम्ही? जोरात आवाज आला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज की. महिला मंडळ तुमचा आवाजच निघा ना भाऊ. कालची एकादश आज धरली काय? हात ताट करा. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज महाराज श्रीमंत श्री छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज की. घ्या आता खाली. ज्यांनी गर्जना केली त्यांना धन्यवाद, ज्यांनी केली नाही त्यांना 100 वेळा धन्यवाद, जेवढे कीर्तनाला आले त्यांना 1000 वेळा धन्यवाद. आणि कालपासून सप्ताह सुरू झाला तरी जे घरी झोपले त्या सगळ्या भद्रा मारुतींना कोटी कोटी प्रणाम. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात संत या जगाला सहज बोलून हिताचा उपदेश करतात, अनेक वेळा अनेक गोष्टी सायास करून शिकवतात. येन केन प्रकारेन संत या जगावर उपकार करण्याचं काम करतात. किती उपकार करतात, किती उपकार करतात. तुम्ही संत माये बाप कृपावंत, कायमी पतित कीर्तिवानू. तुम्ही उपकार केलेली कीर्ती काय माझ्या मुखानं वधू. तुमची कीर्ती वर्णन करताना आमचे शब्द अपुरे पडतात. तुमच्या पायावर आमचा जीव ठेवला तरी तुमचे उपकार फिटत नाही. लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त ऐशी कळवळ्याची जाती, करी लाभाविन पोटी भार वाहे त्याचे सर्वस्व ही साहे. तुका म्हणे माझे तुम्हा संतांवरी ओझे. या जगावर उपकार करणारे संत आहे. आमचे मायबाप सुद्धा आमच्यावर जेवढे उपकार करत नाही ना, त्यापेक्षा अधिक उपकार आमच्यावर संत करतात. केले उपकार सांगू मी काय, बाप न करी ऐशी माय. आमच्या मायबापापेक्षा सुद्धा मोठे उपकार संत आमच्यावर करतात. गाय जशी आपल्या वत्सावर उपकार करते, गाय जशी आपल्या वत्साचा सांभाळ करते, वासरांचा सांभाळ करते, तेवढाच उच्चतम कोटीचं प्रेम करून संत आमचा सांभाळ करतात. अभंगाचं सेवन.
तुका म्हणे वत्सा धेनु वेचे ते, तुका म्हणे वत्सा हो धेनु वेचे ते, तुका म्हणे वत्सा तुका म्हणे धेनु एक चित्ते. तैसे मज येती सांभाळे, तैसे मज येती सांभाळीत, तैसे मज येती सांभाळीत, तैसे मज येती सांभाळीत, काय द्यावे त्याचे व्हावे उतराये, काय द्यावे त्याचे व्हावे उतरा.
मज येती सांभाळीत, से मज येती सांभाळे, से मज येती सांभाळता, काय द्यावे त्यासी, काय द्यावे त्यासी, व्हावे उतराई.
काय द्यावे ठेवितो पायी जीव थोडा, ठेवितो हा पाय ओ जीव थोडा, जीव थोडा, ठेवितो हा पाय, ठेवितो हा पाय, जीव थोडा, ठेवितो हा पाय, ठेवितो हा पाय, ठेवितो हा पाय, जीव थोडा, जीव थोडा, जीव थोडा, काय द्यावे त्याचे व्हावे उतराये, काय द्यावे त्याचे व्हावे उतराये.
अभंगाच्या चारही चरणाचा भावार्थ तुम्हा सर्व मायबाप श्रोत्याच्या समोर मांडण्याचा प्रयत्न केला. खरं तर एवढे सुंदर वाजवणारे असले, एवढे सुंदर गाणारे असले, एवढे सुंदर साऊंड सिस्टमवाले असले आणि कॅमेऱ्याची चार्जिंग संपुस्तर शूटिंग करणारे यूट्यूबवाले असले ना, आणि तुमच्यासारखे शांतपणे ऐकणारे श्रोते जर असले ना, तर मला असं वाटतं बोलतच राहावं. यांना वाटतं गात राहावं, यांना वाटतं वाजवत राहावं.
यांना वाटतं आवाज सुंदर देत राहावा आणि तुम्हाला सुद्धा वाटतं महाराजानं निघून जावं, नाही ना? तुम्हाला सुद्धा वाटतं ऐकत राहावं, पण ऐका गड्या, तुम्हाला ऐकावं वाटतं तसं मोला बोलावं वाटतंय, तसं यांना गावं वाटतं, तसं यांना वाजवा वाटतं. माऊली तुम्हालाही पेटीचा स्वर द्यावा वाटतो, सगळ्यांना सगळं करावं वाटतं, पण माझ्या घड्याळाला काही थांबावं वाटत नाही, म्हणून मला या ठिकाणी थांबावं लागते. पण असं काही नाही, बोलेगाव फार जवळ आहे आणि बोलेगावमध्ये कीर्तन करण्याची माझ्या आयुष्यातली ही काही शेवटची वेळ, ही काही शेवटची वेळ म्हणजे तुम्ही मला पुन्हा बोलवणार आहे म्हणजे जना भाऊ कुठे आहे, म्हणजे पुन्हा बोलवाच असं काही बरं का योगेश भाऊ, पुन्हा काही बोलवाच असं काही नाही, पण बोलवलं तर, तर म्हणतो बोलवलं तर मी पुन्हा येईन. मी कीर्तन करायला म्हणतो, बाकी गैरसमज करून घेऊ नका, माझा मतदारसंघ वेगळा आहे. सुंदर अशा वातावरणामध्ये याच ठिकाणी सेवा समर्पित होते. 2 तासाच्या कीर्तनामध्ये एखादा अपशब्द माझ्या वाणीच्या माध्यमातून आला असेल, बुद्धीचे दोष समजून परत करा. जे काही योग्य वाटलं असेल घरी घेऊन जा, तुम्ही सुधारण्याचा प्रयत्न करा. 2 तासाच्या कीर्तनामध्ये एखादा अपशब्द आला असेल, पुनश्च एकदा सर्वांची त्या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो. झालेली कीर्तनरूपी सेवा याच ठिकाणी विराम घेते. पुनश्च एकदा गायनाचार्यांना धन्यवाद, मृदंगाचार्यांना धन्यवाद, साऊंड सिस्टमवाल्यांना धन्यवाद, यूट्यूब चॅनलवाल्या दादांना धन्यवाद, उपस्थित सर्व श्रोते मंडळींना धन्यवाद आणि तुमच्या सगळ्यांचं दर्शन घडून आणणारे जनार्दन भाऊ काळे यांना सुद्धा मनापासून धन्यवाद. याच ठिकाणी सेवा विराम घेते. पुनश्च एखादा अपशब्द आला असेल, बुद्धीचे दोष समजून परत करा, मी सुधारण्याचा प्रयत्न करील. कीर्तन 8:45ला सुरू झालं म्हणून 10:45पर्यंत वाढलं. 10:45ला फक्त 1 मिनिट बाकी आहे. जितनी मेहरबानी अपने की उतनी तो हमारी औकात नहीं, जितनी मेहरबानी अपने की उतनी तो हमारी औकात नहीं, ये तो कृपा है जगत गुरु तुकाराम महाराज की, वरना मुझ में ऐसी कोई बात नहीं. ज्ञानेश्वर माऊली
ज्ञानराज माऊली तुकाराम माऊली ज्ञानेश्वर माऊली.